क्रिकेटच्या मैदानामध्ये जशी टाईट फिल्डिंग लावण्यात येते तशीच फिल्डिंग मतदारसंघांमध्ये सुद्धा आता लावली जाणार आहे. बाळासाहेब थोरात यांच्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातल्या घारगावमध्ये क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या स्पर्धेचं पारितोषिक वितरण महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते संपन्न झालं. मग काय, बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघात राजकीय बॅटिंगची संधी विखे पाटलांनी साधली नसती तरच नवल. थोरातांच्या होम पिचवरच त्यांनी राजकीय षटकार लगावले.
आता लोक संघ निर्माण करायला लागले IPL पासून. खरं तर ह्या तुमच्या तालुक्याला चांगल्या बॅट्समनची गरज आहे. कसा कोणताही बॉल आला तरी तो मारता आला पाहिजे. फिल्डिंग कशी लावायची ते माझ्यावर सोपा तुम्ही, पण तर आपल्याला आता स्थिर झालं पाहिजे, स्थिर सावर झालं पाहिजे.
शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना स्वतःची विकेट वाचवण्याची गरज आहे, कारण इथली फिल्डिंग त्याचबरोबर इथं कशा प्रकारचा बॅट्समन पाहिजे हे थोरात साहेबांनी या ठिकाणी तयारी करून ठेवलेली आहे. आता फक्त टुर्नामेंट सुरू होण्याची गरज आहे. निवडणुका जसे लागतील त्याचबरोबर या ठिकाणचं सगळं चित्र स्पष्ट होईल.